विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळलं जाते थोडक्यात, म्हणजे आमच्या मुलांचं भवितव्यच धोक्यात आहे असं आम्हाला वाटते. म्हणूनच ते आमची मुलं भात खाण्यापुरतीच शाळेत येतात असं आम्हाला वाटायला लागले.
पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना ह्या दोन शिक्षकांनी कसं शिकवायचं, तर ही एकदम खेदजनक बाब आहे.
हे चार शिक्षक मंजूर असताना जर चार शिक्षक नाही भेटले तर आम्ही सोमवारी अ, ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समिती मिळून शाळेला कुलूप लावणार, सर्वांचे दाखले काढून घेणार.
हा, नाहीतर शाळा बंद करू.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील डोंगरदऱ्यात अतिशय दुर्गम भागात वसलेल्या भोजदरी गावात जिल्हा परिषदेची पहिली ते सातवीपर्यंतची शाळा आहे. या शाळेत मंजूर चार शिक्षक संख्या असताना गेल्या दीड वर्षापूर्वी एका शिक्षकाची व आता एका शिक्षकाची बदली झाली. त्यानंतर दोन शिक्षकांवर या सात वर्गांची जबाबदारी आली. याबाबत नागरिकांनी शासन प्रशासन स्तरावर वेळोवेळी शिक्षकांची मागणी करूनही शिक्षक उपलब्ध होत नसल्याने अखेर नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया नोंदवत विद्यार्थ्यांचे सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी दाखले काढून शाळेला टाळे ठोकण्याचा खणखणीत इशारा दिला आहे. भोजदरी गावात पहिली ते सातवीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे. बदली प्रक्रियेत मंजूर चार शिक्षक असलेल्या शाळेत फक्त दोनच शिक्षक शिल्लक राहिल्याने त्यांच्यावर सात वर्गांची जबाबदारी आहे. त्यात शिक्षकांना शासकीय कामे व शैक्षणिक कामे, त्यामुळे आमच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान होत असून भवितव्य धोक्यात आहे. त्यामुळे आमच्या मुलांचे शिक्षण होऊच शकत नाही. म्हणून ग्रामस्थांनी गट शिक्षण अधिकारी बी डी ओ, अकोले विधानसभेचे आमदार किरण लहामटे, संगमनेर विधानसभेचे आमदार अमोल खताळ यांना माहिती देऊन निवेदने दिली होती. मात्र या गोष्टीची कुणीही दखल घेत नाही. मुलांच्या भवितव्याशी खेळले जात असून मुलांचे भवितव्य धोक्यात आहे. म्हणून मुलं फक्त भात खाण्यासाठी शाळेत जात असतील तर मुलं घरी ठेवलेली बरी. जर या गोष्टीची दोन दिवसात दखल घेतलेली नाही तर सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी मुलांना शाळेत न पाठवता मुलांचे दाखले काढून शाळेला टाळे ठोकणार असल्याचे पालक पोपट वाळुंज यांनी सांगितले.
माझे नाव पोपट भगवान वाळुंज, मी राहणार भोजदरी. माझी मुलगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोजदरी ते शिकायला आहे. तर इथं दीड वर्षापूर्वी मुख्याध्यापक कुराडे सर म्हणून होते, त्यांची बदली झाली दीड वर्षापूर्वी. त्यांची जागा दीड वर्षापासून रिक्तच आहे आणि आता ह्या बदलीच्या प्रक्रियेमध्ये दोन शिक्षकांच्या बदल्या झाल्या, त्यांच्या ऐवजी एकच शिक्षक इथं आता अवेलेबल झालेला आहे. त्याच्यामुळं पहिली ते सातवी पर्यंत शाळा असूनसुद्धा दोनच शिक्षकांवर हा कारभार येऊन ठेपलेला आहे. तर दोन शिक्षकांना ही शाळा चालवणं फार अवघड झालेलं आहे. त्याच्यामध्ये मिशन आरंभ, स्कॉलरशिप, स्वाध्याय, शाळेचा अभ्यास एवढा अभ्यासाचा बोजा असताना, ऑनलाईन अभ्यास असताना त्यांना शिकवणं काही शक्य होत नाही. एका वर्गात शिकवायला गेलं का दुसऱ्या मुलांचा गोंगाटा होतो. त्याच्यामुळं एका शिक्षकाला चार वर्ग शिकवणं शक्य नाही आहे. काही ठिकाणी वाड्यांनी दोन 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 शिक्षक आहेत, दहा मुलांपाठीमागं, पंधरा मुलांपाठीमागं. मग इथं साठ पासष्ट विद्यार्थ्यांपाठीमागं जर दोन शिक्षक असतील तर ह्या मुलांचं पुढं भवितव्य फार धोक्यात आहे. म्हणजे त्यांचं शिक्षणच होऊ शकत नाही. त्यासाठी आमचा असा निर्णय ठरलेला आहे का जर प्रशासनाने, आम्ही त्यांना एक दीड महिन्यापूर्वी पत्र दिलेले होते, गट शिक्षण अधिकारी बी डी ओ साहेब, डॉक्टर किरण लहामटे साहेब आमदार, आमदार खताळ साहेब यांना आम्ही भेटून पत्र दिलेले आहेत. आताही भेटलेलो आहे, वारंवार याची दखल घेतली, पण कुणीही याच्यामध्ये दखल घेत नाही, प्रशासन घेत नाही आणि अधिकारी आणि आमदारही लोक याच्यामध्ये काही लक्ष घालून नाही राहिले म्हणावं असं. आणि याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळलं जाते थोडक्यात, म्हणजे आमच्या मुलांचं भवितव्यच धोक्यात आहे असं आम्हाला वाटते. म्हणूनच ते आमची मुलं भात खाण्यापुरतीच शाळेत येतात असं आम्हाला वाटायला लागले. याच्यापेक्षा ते घरी राहिलेली बरी. याच्यासाठी आमचा तर आता जर यांनी दखल नाही घेतली तर आमची मुलं दाखला घेऊन घरी राहिलेली बरी. पुढच्या वर्षी आम्ही त्याचं कुठंतरी दुसऱ्या गावात पाठवू, पण इथं काही त्यांचं शिक्षण होणार नाही असं आम्हाला वाटायला लागले. कारण आम्ही दोन महिन्यापासून याच्या पाठीमागं पळतोय, पण याचं कुणीही दखल घेत नाही. तेव्हा याचा काहीतरी प्रशासनाने निर्णय लावला तर ठीक चार दिवसामध्ये, नाहीतर आम्ही शाळा बंद करण्याच्या पवित्र्यात आहे.
स्वातंत्र्योत्तर काळानंतर भोजदरी गावात जिल्हा परिषदेची पहिली ते सातवी शाळा कार्यरत झाली. येथील माजी विद्यार्थी अनेक उच्च पदांवर आहेत. चार शिक्षक असलेल्या शाळेत बदल्यानंतर दोनच शिक्षक असल्याने सात वर्गांना शिकवणे त्यांना जिकिरीचे झाले आहे. वेळोवेळी शिक्षकांची मागणी करूनही शिक्षक मिळत नाहीत. ही खेदजनक बाब आहे. तातडीने यावर कारवाई करून शिक्षक द्यावेत, अन्यथा येत्या सोमवारी बावीस सप्टेंबरला आम्ही विद्यार्थ्यांचे दाखले काढून शाळेला टाळे ठोकणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते विकास हांडे यांनी सांगितले.
नमस्कार, मी विकास हांडे, सामाजिक कार्यकर्ते भोजदरी. आता आपण या ठिकाणी उपस्थित आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोजदरी आणि आमच्या प्राथमिक शाळेचा जवळजवळ गेल्या
सत्तर ऐंशी
स्वातंत्र्योत्तर काळानंतर आमची जवळजवळ पहिली ते चौथी आणि चौथीपासून तर सातवीपर्यंतची शाळा जवळजवळ जवळजवळ सत्तर बहात्तर वर्षापासून आमची शाळा कार्यरत आहे भोजदरी गावामध्ये. पूर्वीपासूनचे जवळजवळ सातवीपर्यंतचे विद्यार्थी आजला क्लास वन अधिकारी, I P S अधिकारी वगैरे चांगल्या पदावर डॉक्टर वगैरे आहेत. परंतु आज जवळजवळ गेल्या चार सहा वर्षापासूनची परिस्थिती अशी आहे की आमच्या या शाळेमध्ये सातवीपर्यंतची पटसंख्या ज्या जेमतेम आहे, जवळजवळ साठ पासष्ट आहे. परंतु गेल्या वर्ष दीड वर्षापासूनची जी शिक्षकांची संख्या पाहिजे त्या प्रमाणात विद्यार्थ्यांनुसार श शिक्षकांची संख्या नाही आहे. दीड वर्षापूर्वी जवळजवळ चार शिक्षक बदली होऊन गेले, त्यांच्या जागेवर फक्त एक शिक्षक आला. आणि आज आजची परिस्थिती अशी आहे की सातवीचे वर्ग असताना आजही फक्त दोन शिक्षक आहेत आणि ह्या दोन शिक्षकांवर ह्या पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना ह्या दोन शिक्षकांनी कसं शिकवायचं, तर ही एकदम खेदजनक बाब आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आम्हा सर्व शिक्षक कमिटी असेल, ग्रामस्थ असेल, सर्व पुढारी, म महिला वर्ग, सर्व पालक यांनी आता असा निर्णय घेतलेला आहे की अवघ्या आता सोमवारपर्यंत जर उर्वरित राहिलेले शिक्षक जर नाही आले तर एकतर सर्व विद्यार्थ्यांचे आम्ही दाखले काढणार किंवा सोमवारपर्यंत जर शिक्षक नाहीच दिले तर आम्ही संपूर्ण शाळेला टाळे ठोकू. हा संपूर्ण हा सं आमच्या सर्व ग्रा ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व पालकांच्या वतीनं हा आमचा निर्णय ठरलेला आहे.
गावाचं.
तेव्हा शिक्षण अधिकारी असेल, बी डी ओ,
संबंधित अधिकारी.
संबंधित अधिकारी, जिल्हा परिषद यांनी याची दखल घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर यावर तोडगा आज उद्या दोन दिवसातच सांगावं, म्हणजे आम्हाला समोरच्या जी कार्यवाही करायची असेल त्या कार्यवाहीला आम्हाला सामोरं जावं लागणार नाही. याची सर्वांनी संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी.
दोन शिक्षक सात वर्गांना शिकवत असल्याने आम्ही शाळा बंदचा निर्णय घेत आहोत. दोन दिवसात अजून दोन शिक्षकांची नियुक्ती करा, अन्यथा आम्ही सोमवारी मुलांचे दाखले काढून शाळेला टाळे ठोकणार आहोत. मुलांचे जे शैक्षणिक नुकसान होणार आहे याची सर्वस्वी जबाबदारी शासन प्रशासनाची असेल, असे यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश पोखरकर यांनी म्हणाले.
नमस्कार, मी निलेश कारभारी पोखरकर, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, भोजदरी. मी आ आता जवळजवळ पंधरा दिवसापासून भोजदरी जिल्हा परिषद शाळेत प्राथमिक शाळेत दोनच शिक्षक आहेत आणि वर्ग सात आहे. वर्ग सात असल्यामुळं ह्या दोन शिक्षकांना शिकवण्यात अडचण येते. त्यामुळे त्यांना आता मी प्रशासनाला असं सूचित करतो की आम्हाला जर दोन दिवसात, येत्या दोनच दिवसात जर शिक्षकांची दोन शिक्षकांची जर म्हणजे पूर्ण चार शिक्षक असे चार शिक्षक मंजूर असताना जर चार शिक्षक नाही भेटले तर आम्ही सोमवारी अ, ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समिती मिळून शाळेला कुलूप लावणार, सर्वांचे दाखले काढून घेणार आणि आमची मुलं घरी ठेवणार. आमच्या मुलांचं जे नुकसान होईल त्याच्यात ते संबंधित अधिकारी जबाबदार राहतील, एवढंच अ, सांगतो.
जबाबदार.
आमची शाळा ही दुर्गम भागात असल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीचे शासन प्रशासनाला अथवा लोकप्रतिनिधींना काहीच देणे घेणे नाही. वेळोवेळी शिक्षकांची मागणी करूनही कोणच दखल घेत नाही. त्यामुळे आम्हाला शाळा बंद करण्याचा व दाखले काढून घेण्याचा निर्णय घ्यावा लागत आहे, असे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश पोखरकर, तंटामुक्ती अध्यक्ष सुनील लोकरे, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी पोपट वाळुंज, विकास हांडे, बाबाजी हांडे, दिनेश सावंत, जिजाभाऊ भुतांबरे, विजय चव्हाण, रामदास चव्हाण, सीमा शिंदे, अलका वाळुंज, निकिता कोकाटे, सुमन उगले, प्रतिमा वाळुंज, शोभा वाळुंज हे म्हणाले. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Bhojdari.